आज मी तुम्हाला ज्वारीची भाकरी अगदी लाटून आणि गव्हाच्या चपातीप्रमाणे जसंच आपण चपाती बनवतो त्या पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत दिवसभर ठेवली तरीसुद्धा आपली कोरडी भाकरी होणार नाही. बऱ्याच जणींना चपाती येते पण भाकरीचा प्रॉब्लेम असतो. तर आज मी तेच तुम्हाला भाकरी कशी बनवायची आहे, का पद्धत आहे, कुठली स्टेप आहे ते तुम्ही ब्लॉग स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. ही जी भाकरी आहे ना तुम्ही पिठल्याबरोबर अगदी कोणत्याही भाजीबरोबर खाऊ शकता. ज्वारीची भाकरी बऱ्याच जणीला म्हणजे पीठ चिकट नसतं, हे नसतं, ते नसतं, बरोबर असतं. तर तुम्हाला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे चार वाटी पीठ घ्यायचं आहे. कोणत्याही मेजरमेंटने तुम्ही घेऊ शकता किंवा कमीही घेऊ शकता. जितकं दोन वाटी घेतलं तर याच्या अर्ध तुम्ही स समान प्रमाणात वापरू शकता पाणी वगैरे. तर इथे चार वाटी जर घेतलं असेल तर मग समप्रमाणामध्ये तुम्ही हेच वापरा. आता इथे आपली भाकरी मऊ होण्यासाठी आणि भाकरी ज्वारीच्या भाकरीला चिकटपणा येण्यासाठी इथे हे पीठ गव्हाचं पीठ आहे आणि चार कप पिठाला चार चमचे मी पाणी घेतलेलं आहे, सॉरी पीठ घेतलेलं आहे आणि ते पाणी टाकून ढवळायचं आहे. इथे आधी थोडंसं पाणी घेतलं होतं, वरचीवर तुम्हाला कन्सिस्टन्सी बघू शकता. व्यवस्थित असं तुम्ही पाणी घेऊन पीठ ढवळून घ्यायचं. आधी कुठेही याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत याची आपण काळजी घ्यायची आहे. आता इथे ह्याच ज्या पिठाने आपण ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं त्याच कपाने इथे चार कप पाणी घ्यायचं आहे एका टोपामध्ये. कोणताही तुमचा चहाचा टोप असेल कोणताही, तर इथे मीठ घालायचं आहे. मिठाने काय होईल, चव येईल आणि व्यवस्थित असं हे होईल. तर तुम्हाला नको घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर थोडंसं क टोप कमी पडला, छोटा झाला, त्याच्यामुळे इथे दुसरा टोप घेतला. तुम्ही मोठा टोप आधीच घ्या. आणि हे जे आपण गव्हाचं पिठाचं जे मिश्रण केलं होतं ते मिश्रण घालून याच्यामध्ये अगदी व्यवस्थित ढवळायचं आहे आणि एकच उकळी काढून घ्यायची आहे, जास्त शिजवायची अजिबात गरज नाही आहे. इथे बघा उकळी काढून आपली झालेली आहे आणि हे थोडं थोडं करून जे जे आपण पीठ घेतलं होतं त्या पिठामध्ये घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. तुमच्या अंदाजाने तुम्ही पाण्याचा वापर करा, जेणेकरून जास्त पातळ होणार नाही आणि घट्टही राहणार नाही. ह्या मेजर चार कप पीठ घेतलेलं असेल तर ह्या मेजरमेंट वापरा, जर तुम्ही कमी पीठ घेतलं असेल तर त्याच्याच. इथे मी घेतलेलं तेवढं पाणी सगळं वापरलेलं आहे. तुम्हाला वाट सुरुवातीला वाटत असेल पाणी पाणी झाले का, अजिबात नाही होणार आहे. हे आपलं अगदी मस्त पीठ मळलेलं आहे. बघा आता हे पीठ आहे ना एका मोठ्याशा म्हणजे की परात वगैरे असते त्याच्यामध्ये आपण हे पीठ काढून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला पटापटा म्हणजे की जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच हे आपल्याला पीठ मळून किंवा लाटून थापून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता हे पीठ असंच ठेवायचं आहे, कारण सगळंच जर पीठ आपण मळून घेतलं तर मग सुरुवातीला आपण जेव्हा चार होतील तेवढं छान होतील आपल्या भाकरी आणि शेवटची भाकरी तर आपली व्यवस्थित अजिबात होणार नाही. इथे जेवढं आपल्याला लाटून घ्यायची आहे. तेवढंच आपण इथे पीठ मळून घेणार आहोत. पीठ तुम्ही आता नॉर्मल पाण्याने किंवा कोमट पाण्याने मळून घेऊ शकता. पीठ आपल्याला जास्त मळायला लागेल कारण हे आपण पीठ जास्त मळलेलं नाही. अगदी मऊ लुसलुशीत होण्यापर्यंत अगदी दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असा गोळा मळून घ्यायचा आहे. जितका तुम्हाला गोळा हवा आहे तितका गोळा करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. जितका तुम्ही आता ही चपाती जशी बनवत आहे सेम तसंच आपण इथे बनवणार आहे आणि तुम्हाला कळणारही नाही की ज्वारीची भाकरी आपण लाटूसुद्धा शकतो. तर या पद्धतीने तुम्ही एकदा ज्वारीची भाकरी करून बघा, तुमची ज्वारीची भाकरी कुठेही चिरणार नाही किंवा कुठेही त्याला कडा त्याच्या फाटणार नाही आहेत. अगदी व्यवस्थित अशी ही ज्वारीची भाकरी गव्हाच्या चपाती जशी आपली मऊ लुसलुशीत राहते अगदी तशीच ही भाकरी बनणार नाही बनणार आहे. ब्लॉग स्किप न करता बघा आणि समजेल. बघू शकता तुम्ही किती मस्त इथे सुकं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे फक्त याची घडी घालायची नाही आहे, व्यवस्थित असं आपण लाटून घ्यायचं. जर तुम्हाला सुकं पीठ लावायचं असेल तरीही तुम्ही मध्ये मध्ये पीठ लावू शकता. इतकं हे चिकटपणा येतो ह्या पद्धतीने केल्यामुळे. जर तुम्हाला बाजरीची भाकरी थापून बनवायची आहे तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, त्याचासुद्धा मी ब्लॉग अपलोड करेल, जेणेकरून तुम्हाला तशीसुद्धा भाकरी बनवता येईल. थापून केलेली भाकरीसुद्धा खूप छान लागते, त्याला गरम पाणी वगैरे करण्याची अजिबात गरज नाही आहे. आता इथे वरच्या बाजूला आपण पाणी लावून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा पाणी लावू शकता किंवा असं कापड घ्यायचं आहे एखादं आणि त्या कापडाने सुद्धा तुम्ही अगदीच हलकं हलकंसं पाणी लावू शकता. तर बघू शकता असं कुणालाही वाटणार नाही की ही भाग भाकरी आपण लाटून बनवलेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये टम्म अशी फुगणारी ही आपली भाकरी बघू शकताय तुम्ही, अगदी टम्म फुगलेले आहे बघा, मस्त अशी दोन्ही बाजूने ही भाकरी जर तुम्ही गावाकडं चुलीवर बनवली ना तर अगदी अजून मस्त ती भाकरी थापून बनवली जाते. तर इथे आपल्याला बऱ्याच बायकांना भाकरी व्यवस्थित बनत नाहीये, त्यांचा प्रॉब्लेम होतो. तर या पद्धतीने तुम्ही एकदा ही भाकरी बनवून बघा, खूप म्हणजे खूप कमी वेळामध्ये अगदी मऊ लुसलुशीत अशी आपली भाकरी तयार होते. ही भाकरी तुम्ही बेसनबरोबर कोणत्याही भाजीबरोबर तुम्ही ही भाकरी खाऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा. तर माझ्या आजचा जेवणाचा बेत होता की भाकरी आणि पिठलं. तर मी याबरोबर तुम्हाला सर्व करून दाखवते किती छान आणि मस्त भाकरी आहे बघा. कितीही दाबली तरी आपली भाकरी अजिबात तुटतसुद्धा नाही आहे. आणि जितकी चपातीचा जसा असला मऊ असला मुटका होतो त्याच पद्धतीने या भाकरीचा मुटका होतोय. तुम्ही बघू शकता किती छान आणि मस्त ही भाकरी चवीला सुद्धा अगदी छान लागते.
तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तुम्ही ही भाकरी, आता भाकरी म्हटलं की पिठलं येतंच, पण तुम्हाला जर पिठल्यासोबत भाकरी आवडत नसेल तर तुम्ही कोणत्याही भाजीबरोबर ही भाकरी ट्राय करू शकता. मटण वगैरे नॉनव्हेज असेल तरीसुद्धा ही अशी भाकरी बनवून खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीपेक्षा सुद्धा अगदी चवीला मस्त भाकरी लागते. तर बघू शकता तुम्ही इथं कांदा घेतलेला आहे, ठेचा घेतलेला आहे आणि लोणच्याची फोड अगदी मस्त अशी लागते. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.